या बातमीचे प्रायोजक आहेत पटेल कार डेकोर्स अँड ॲक्सेसरीज यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे ॲक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल यांचा जा पत्ता सात रस्ता चौक सिरॉक्स चायनीज जवळ सोलापूर आनंदच म्हणावा लागेल आणि मला वाटतं की नियतीचे फासे हे फिरलेले आहेत की पाटील परिवारांनी किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायचा हे आता त्यांनी ठरवावं आणि याबाबत इतकंच म्हणू शकते की आमचं मला एकतर तिथं अर्ज भरायला येण्यासाठी खूप अडथळे अर्धर, आणलेले होते त्यातूनही मी तिथपर्यंत संकट पार करत तिथपर्यंत गेलेले होते नंतर तिथं तांत्रिक बाबीमुळे माझा अर्ज त्यांनी बाद केला परत मी न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी सोलापूर सत्र न्यायालयामध्ये मी तिथं गेले तिथंही काही कागदपत्रांमध्ये गहाळ करण्यामध्ये आला आणि आमच्या विरोधात निकाल गेला तरीही तिथली अजून अंतिम निकालाची प्रत ही, ही माझ्या हाती आलेली नाहीये आता ती आज प्रत संध्याकाळपर्यंत आमच्या हाती आली म्हणजे आम्ही उच्च न्यायालयामध्ये मी जाणार आहे तसं जर पाहिलं तर वीस तारखेपर्यंत या निर्णयाला स्थगिती आहे पण मी उच्च न्यायालयात अशी मागणी करणार आहे की जोपर्यंत माझे उच्च न्यायालयाची निकालाची प्रत जे असेल ते हाती येत नाही तोपर्यंत ही निवडणुकीला स्थगिती असावी अशी मी मागणी तिथं करणार आहे